आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत गडचिरोली जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी जयंत निमगडे. गडचिरोली जिल्ह्यातील नक्षल्यांचा प्रमुख नेता गिरधर, त्याची पत्नी संगीता आणि अन्य तीन नक्षल्यांनी पोलिसांपुढे केलेलं आत्मसमर्पण, लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर नामदेव किरसान यांचा झालेला विजय, मिशन पुना आकी या उपक्रमाद्वारे जिल्हा परिषद प्रशासनानं दुर्गम भागात घेतलेली शिबिरं अशा महत्त्वपूर्ण घटना जून महिन्यात स्मरणात राहणाऱ्या ठरल्या. गडचिरोली जिल्ह्यातील नक्षल्यांचा प्रमुख नेता आणि दंडकारण्य स्पेशल झोनल समितीचा सदस्य नागसू तुमरेटी उर्फ गिरधर यानं पत्नी संगीता हिच्यासह उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमक्ष पोलिसांपुढे आत्मसमर्पण केलं. गडचिरोली पोलिसांसाठी ही मोठी उपलब्धी ठरली. गिरधरच्या आत्मसमर्पणामुळे नक्षल चळवळ जवळपास संपुष्टात आल्याचं सांगून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गडचिरोली पोलिसांचं कौतुक केलं. दुसऱ्या दोन घटनांमध्ये किशोर कन्नाके, बाली नरोटे आणि शशिकला उईके या तीन नक्षल्यांनी आत्मसमर्पण केलं, तर सोमा उर्फ दिनेश तिम्मा या नक्षलाला पोलिसांनी पेरमिलीच्या जंगलातून अटक केली. चार जूनला लोकसभा निवडणुकीची मतमोजणी झाली. यात काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर नामदेव किरसान हे एक लाख एक्केचाळीस हजार सहाशे शहाण्णव मतांनी विजयी झाले. भाजपाचे उमेदवार अशोक नेते यांचा या निवडणुकीत पराभव झाला. यावेळी काँग्रेस कार्यकर्त्यांनी काढलेल्या विजयी रॅलीत विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार सहभागी झाले होते. जिल्हाधिकारी संजय दैने रजेवर गेल्यानंतर अहेरीचे अतिरिक्त जिल्हाधिकारी विजय भाकरे यांच्याकडे जिल्हाधिकारी पदाचा प्रभार सोपवण्यात आला. भाकरे यांनी आपल्या दहा दिवसांच्या कार्यकाळात विविध बँकांचे प्रतिनिधी आणि कृषी विभागाशी संबंधित अधिकाऱ्यांची बैठक घेऊन पीक कर्जाचा आढावा घेतला. शेतकऱ्यांना पेरणीसाठी बियाणे तसंच कीटकनाशकांची उपलब्धता वेळेवर व्हावी याकरता खरीप पीक कर्ज वाटपाचं उद्दिष्ट लवकरात लवकर पूर्ण करा असे निर्देश त्यांनी दिले. प्रभारी जिल्हाधिकारी विजय भाकरे यांनी जनसंवादातून सुशासनाकडे हा उपक्रम सुरू करून दूरदृश्य प्रणालीद्वारे नागरिकांशी संवाद साधला. भाकरे यांनी अहेरी तालुक्यातील रेगुलवाही, येनकाबंडा, भामरागड तालुक्यातील हिंदेवाडा, कारमपल्ली आणि एटापल्ली तालुक्यातील कमके, अलायस, घोटसूर आणि कोइंदूर या गावातील नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या समस्या ऐकून घेतल्या. आपल्याकडे आधार कार्ड नसल्याचं काही नागरिकांनी सांगितल्यावर जिल्हाधिकारी भाकरे यांनी जिल्ह्यातील एकोणीस नवीन महसूल मंडळांमध्ये आधार केंद्र सुरू करण्याचा प्रस्ताव शासनाकडे सादर केला. जिल्हाधिकारी भाकरे यांनी वनाधिकाऱ्यांची बैठक घेऊन वनकायद्यामुळे रखडलेले दुब्बागुडा दमरंचा मार्गावरील बांडिया नदीवरील पूल तसंच भाटबिडी कसनसूर भामरागड मार्गावरील पाच लहान पूल आणि पेरमिली इथल्या तेहतीस केव्ही उपकेंद्राच्या बांधकामाला मंजुरी दिली.
जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यपालन अधिकारी आयुषी सिंग यांच्या मार्गदर्शनात भामरागड पंचायत समिती प्रशासनाकडे भामरागड तालुक्यात मिशन पुना आकी म्हणजेच मिशन नवीन सुरुवात ही मोहीम सुरू केली. या मोहिमेअंतर्गत भामरागड तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतींमध्ये एक दिवसीय शिबिर घेऊन नागरिकांना आधार कार्ड, जन्माचा दाखला, विवाह नोंदणी प्रमाणपत्र, बँक खातं अशी महत्वाची कागदपत्र वाटप करण्यात आली. शेवटच्या टोकावरील बिनागोंडा इथंही हे शिबिर घेण्यात आलं. यावेळी माडिया भाषेतून पथनाट्य सादर करून महिलांमध्ये त्यांचं आरोग्य आणि अधिकार याबाबत प्रबोधन करण्यात आलं. जिल्ह्यात अनेक आरोग्य केंद्रांमध्ये वैद्यकीय अधिकाऱ्यांची पदं रिक्त असल्यानं दुर्गम भागातील नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागत होता. याबाबत नागरिकांची निकड लक्षात घेता जिल्हा निवड समितीचे अध्यक्ष आणि प्रभारी जिल्हाधिकारी विजय भाकरे यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आयुषी सिंग यांच्या समवेत दोन दिवसात ऐंशी कंत्राट वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या मुलाखती घेऊन लगेच एकोणीस वैद्यकीय अधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र दिलं. यामुळे नागरिकांना आरोग्यविषयक सेवा मिळणं सुलभ होणार आहे. दिव्यांग व्यक्तींच्या विवाहाला प्रोत्साहन देण्यासाठी आर्थिक सहाय्य योजनेअंतर्गत प्राधान्यक्रमानुसार पात्र असलेल्या दहा जोडप्यांना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आयुषी सिंग यांच्या हस्ते प्रत्येकी पन्नास हजार रुपये याप्रमाणे बचत प्रमाणपत्र, धनादेश आणि भेटवस्तूंचं वितरण करण्यात आलं. दिव्यांग व्यक्तींकरता शासनाच्या अनेक योजना आहे, त्यांचा लाभ घेण्यासाठी त्यांनी पुढे यावं असं आवाहन आयुषी सिंग यांनी केलं. जिल्हा परिषदेच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या कवसेर प्रकल्पामुळे मागील तीस दिवसात तीव्र कुपोषित श्रेणीतील सहाशे पंधरा बालकांपैकी एकशे सत्याहत्तर बालकांमध्ये सुधारणा दिसून आली आहे. शिवाय एकशे सदुसष्ट दुर्धर आजारानं ग्रस्त बालकांपैकी चौऱ्याहत्तर बालकांवर उपचार करण्यात आल्याचा अहवाल महिला आणि बालविकास विभागाने सादर केला आहे. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत गडचिरोली जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी जयंत निमगडे.